राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी परळी येथील मयत महादेव मुंडे यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केले. पवारांच्या भेटीनंतर आता ज्ञानेश्वरी मुंडे यांनी आक्रमक पवित्रा घेतला असून गेल्या अनेक दिवसांपासून पोलीस ठाणे, पोलीस अधीक्षक कार्यालय या ठिकाणी त्यांनी चकरा मारल्या, मात्र अद्यापपर्यंत पती महादेव मुंडे यांचे मारेकरी सापडले नाहीत. यामुळे आता त्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहेत.
एवढीच मागणी आहे मुख्यमंत्री साहेबांना की गरीब कुटुंबाला न्याय द्यायला साहेब तुम्ही पुढे या. आणि जी माझी व्यथा आहे, एकवीस महिन्यात जे मी प्रवास केला आहे, म्हणजे ह्या ह्याच्यामध्ये जो माझ्यासोबत प्रवास घडला आहे तो मी सगळा त्यांना सांगून S I T C I D S I T C I डीची मागणी करून आरोपींना तत्काळ अटक अटक करण्याची मागणी करणार नाही. हो, मी त्यांची पण तक्रार करणार आहे. सगळे जेवढे अधिकारी बदलले गेले होते, आठ अधिकारी, मी त्यांची बी चौकशी करा म्हणणार होते. आणि बाळाभाऊ बांगर जे म्हणले की तत्कालीन एस पींना मी सांगितलं होतं की महादेव मुंडेचं मर्डर ह्या वाल्मिक कराडनी केलं आहे, तर तर मी ते पण मुख्यमंत्री साहेबांना सांगणार आहे. आणि सगळ्या जेवढे अधिकारी होते त्यांना पण चौकशीला घ्या म्हणून सांगणार आहे, एस आय टी मार्फत ते बी. त्या बैठकीला म्हणजे दादांच्या नेतृत्वाखाली ही बैठक आहे ना, मग दादांनी सांगितलं आहे निपक्षपाती बैठक आहे. एक गरीब कुटुंबाला एकवीस महिन्याची महिला लढत आहे आपल्या पतीच्या न्यायासाठी, तिला न्याय मिळवून देण्यासाठी ही बैठक दादांनी ठेवली आहे.
बीड जिल्ह्यातील काही भागात सतत झालेल्या पावसाने शेती पिकांचे नुकसान झाले आहे. शेतातील उभी कपाशी आडवी झाली असून काहीच उरलेलं नाही. यामुळे उसनवारी आणि व्याजाने आणलेले पैसे कसे द्यायचे असा प्रश्न शेतकऱ्यांपुढे उभा टाकलाय. तर दुसरीकडे या नुकसानीचे पंचनामे करायचे सोडून अधिकारी म्हणतात तुमचा व्हिडिओ व्हायरल होऊ द्या, मग पाहणी करू, पंचनामा करू. यामुळे शेतकरी ज्ञानेश्वर काळे यांनी हुंदके देत संताप व्यक्त केला. दरम्यान मायबाप सरकारने तात्काळ पाहणी करून पंचनामा करून आम्हाला मदत करावी अशी मागणी शेतकरी करत आहेत.
माय बाप माझे मो जोडीदार ते सगळे माझे रडून व्हिडिओ काढते तर व्हायरल करते. मी तसा नाही, माझे खरोखर मनातून इथं उत्पन्न झालेलं आहे, सगळं मा पीक जळून गेलं आहे. कुणी येतो शूटिंग काढ म्हणतं, तुला काय झालं अहो तुम्ही हे दाखवा, हे दाखवा, पीक दाखवलं का माझी शूटिंग दाखवता तुम्ही, माझी शूटिंग दाखवू नका. मा एकरी दहा हजार रुपये खर्च झाला, मला तेवढा दहा हजार रुपये खर्च द्या आणि बाकी मला शासनाकडून काय नको.
कुणी तप तपासणी करायला आलं का?
अहो तपासणी करायला साहेब लोक आले, ते म्हणले तुमचा व्हिडिओ व्हायरल होऊन द्या. आम्ही काय पिक्चर काढून राहिलो का व्हायरल व्हायला? आमचं व्यथा कशी काढणार? आम्ही काय पिक्चर काढून राहिलो का? व्हायरल करा, शूटिंग वाले आणा, मोबाईलमध्ये काढा. हे करणारा शेतकरी नाही, शेतकरी खानदान आहे. शासन हे हे झालेलं आहे, हे करा, आम्हाला उत्पन्न काय झालं ते त्याचा सारांश करा आणि हे पीक पहा, त्याचा खर्च द्या आम्हाला. आम्ही असे शूटिंग काढणार व्हायरल करणार शेतकरी नसतो.
हे नुकसान कशामुळे झालेलं आहे काय?
अहो, हे पाऊस जास्त दिसा का तुम्ही गुडघेत काला चिखला त्याला आम्हाला विचारता का? तुम्ही पत्रकार येऊन आम्हाला विचारता शेतात येऊन तुमचे पाय फसलेले दिसत नाही का? ते दाखवा ना तुम्हाला, आमचं दाखवा वाटतं. इतके पाय फसले का आणि इतका पाऊस झाला का आम्हाला विचारता तुम्ही तिथं एसी मध्ये बसून.
सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून शहरात विकास कामांचा भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांकडून झपाटा लावला आहे. महानगरपालिकेच्या महापौर पदावर भाजप पक्षाकडून आत्ताच दावा सांगितला जात असून पालकमंत्री जयकुमार गोरे आणि सोलापूर शहरमध्येच भाजप आमदार देवेंद्र कोठे यांच्याकडून महायुतीत भाजपाचंच महापौर करण्याचा निर्धार केला असून सोलापूर शहरात भाजपाकडून महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी जोरदार तयारी सुरू आहे.
सर्वजण एक संघ प्रभावीपणे लढून आपण भारतीय जनता पार्टीचा महापौर त्या ठिकाणी करूयात आणि स्पष्ट बहुमतात आपला भाजपाचा महापौर कसा येईल, भले आपण महायुतीमध्ये लढलो तरी आपला महापौर हा भाजपाचाच असला पाहिजे आणि तो स्पष्ट बहुमताचा असला पाहिजे. हीच प्रामाणिक मागणी आपल्या भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्याची आहे. तर मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी विनंती करतो की येणाऱ्या काळात आपण आमच्या सोबत राहावं. या ठिकाणी श्री रतिकांतजी.
वाल्मिक कराड याला पोलीस व्ही I P treatment देत आहेत. सर्व आरोपी वेगवेगळ्या जेलमध्ये ठेवले पाहिजेत अशी ग्रामस्थांची मागणी आहे. वाल्मिकीची गँग अजूनही बाहेर आहे. पीडित कुटुंबांना त्यांच्या गँगकडून धमक्या दिल्या जात आहेत. अजितदादा पालकमंत्री झाल्यानंतर एस पी नवीन आणले, मात्र खालची यंत्रणा जुनीच आहे. वाल्मिक आता बसून सूत्र हलवत आहेत का, असा प्रश्न आमदार रोहित पवार यांनी प्रशासनाला केला आहे.
ज्ञानेश्वरीताई मुंडेंकडे काय चर्चा झाली मी मगाशी बोललेलो आहे. इथं संतोष भाऊ देशमुखांच्या गावी आणि घरी आल्यानंतर धनंजय भाऊ इथे आहे, त्यांचा परिवार इथं आहे, या सर्व लोकांशी चर्चा झाल्यानंतर तुम्ही पण ऐकलं असेल इथं असणाऱ्या सर्व ग्रामस्थ आणि बीड जिल्ह्यातून अनेक लोकांनी, लातूरचे पण लोक इथं आज आलेले आहेत आणि सगळ्यांचीच भावना अशी आहे की वाल्मिक कराडला तुम्ही आता जेलमध्ये घेतलेला आहे, चाटे आणि इतरही जे काही गुन्हेगार त्याच्यामध्ये असतील, पण पोलीस त्यांना व्ही I P treatment देत आहेत का असा प्रश्न इथं असणाऱ्या लोकांना पडत आहे. त्यांना पाहिजेल तेव्हा तुम्ही जेल बदलताय, लागेल तिथं तुम्ही पाठवताय, ही व्ही I P treatment कुठेतरी थांबवली गेली पाहिजे आणि ह्या सर्व गुन्हेगारांना वेगळ्या वेगळ्या ठिकाणी ठेवणं फार महत्त्वाचं आहे. दुसरं, वाल्मिक कराडची जी गँग आहे जी अजून बाहेर आहे ती तशीच बाहेर आहे आणि त्यांच्या माध्यमातून अजूनसुद्धा काही लोकांना धमक्या दिल्या जातात, दहशत दिली जाते आणि चुकीचे धंदे या ठिकाणी केले जातात. त्यामुळे कुठं ना कुठेतरी आत बसून वाल्मिक कराड बाहेर अजून गँग चालवतोय का असा सुद्धा प्रश्न इथं असणाऱ्या लोकांना पडत आहे.
जालना जिल्ह्यात पोस्टे घनसावंगी हद्दीतील कुंभार पिंपळगाव येथील ज्ञानेश्वर मधुकर दहिवाळ यांच्या मालकीच्या ज्ञानेश्वरी ज्वेलर्सचे चॅनल गेट आणि शटरचे कुलूप तोडून चार अज्ञात इसमांनी दुकानातून एकोणीस लाख शहात्तर हजार पाचशे रुपयांचे सोने आणि चांदीचे दागिने चोरून नेले. या अज्ञात इसमांविरुद्ध घनसावंगी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला आहे.
हद्दीत कुंभार पिंपळगाव येथे एक अ, घरफोडी झाली होती. सी आर नंबर तीनशे ब्याण्णव ऑब्लिक वीस पंचवीस, कलम तीनशे एकतीस कंसात चार, तीनशे पाच अ भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्हा दाखल होता. सदरील गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गोपनीय माहिती मिळाली की सदरचा गुन्हा हा शक्ती सिंग उर्फ शक्तिमान प्रल्हाद सिंग टाकवे, बावीस वर्ष, राहणार गुरु गोविंद सिंग नगर, जालना व त्याच्या तीन साथीदारांनी मिळून केलेला आहे. त्यावरून आरोपीचा शोध घेऊन आरोपीस अ, ताब्यात घेतले. आरोपीकडे विचारपूस केली व सदरील गुन्ह्याचा अ, चांदीचा व सोन्याचा असा एकूण पाच लाख सदुसष्ट हजार आठशे वीस रुपये किमतीचा सोन्या चांदीचा मुद्देमाल आरोपीकडून सदर गुन्ह्यातील हस्तगत करण्यात आला. तसेच सदरील आरोपीने अंबड येथे गुन्हा रजिस्टर नंबर गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एक्याऐंशी ऑब्लिक पंचवीस, कलम तीनशे तीन भादवी कंसात दोन भादवी भादवी भारतीय न्यायसंहितेप्रमाणे एक कार चोरीचा गुन्हा होता. त्या कार चोरीच्या गुन्ह्याची कबुली दिली. तसेच तालुका जालना.
नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात परदेशी सफरचंदाला मागणी वाढत असून विविध देशातील सफरचंद सध्या बाजारात उपलब्ध आहेत. वॉशिंग्टन, चायना, न्यूझीलंड अशा देशातून सफरचंद दाखल होत आहेत. तीन हजार रुपयांपासून सफरचंदाची पेटी विकली जात आहे. चवीला स्वादिष्ट असल्याने ग्राहकांचा प्रतिसाद देखील मिळत आहे.
अभी एप्पल आ रहे हैं, अभी इंडियन का सीजन शुरू हो रहा है तो इम्पोर्टेड अभी कम बिक रहा है. अभी इंडियन जब आएगा तो इम्पोर्टेड अभी कम हो जाएगा. अभी इम्पोर्टेड बिक रहा है ज़्यादा. वॉशिंगटन है, आर डी है, न्यूजीलैंड है, वहाँ से आ रहा है अभी वॉशिंगटन से.
कंट्री वगैरह कौन?
हाँ, कंट्री से आ रहा है. चाइना का ग्रेप्स आ रहा है.
और क्या रेट डिफरेंट है?
डिफरेंट तो अभी तीन हजार से लेके चार साढ़े चार हजार रुपये तक की पेटी है, बॉक्स है.
और शुरुआत में क्या फर्क हुआ, मतलब क्या बड़े दाम उसके लिए?
हाँ, रेट बढ़े.
शुरुआत
क्वालिटी की क्वालिटी जैसी क्वालिटी है वैसी रेट बढ़ता है.
अभी इंडियन एप्पल कब शुरू होंगे?
इंडियन एप्पल अभी पंद्रह बीस दिन से चालू होगा, स्टार्ट होगा. अभी तो नहीं आ रहा है कलर, पूरा कलर में बीस पच्चीस दिन के बाद आएगा.
आपका नाम?
मोहम्मद उमर.
पंढरपुरात चंद्रभागा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली असून उजनी आणि वीर धरणातील विसर्गाने पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. अशातच उजनी धरणातील भीमा नदीत येणारा विसर्ग दहा हजाराने कमी करण्यात आला आहे. शिवाय नीरा भीमा संगमावरील विसर्ग देखील कमी झाला असून चंद्रभागा नदी सध्या ऐंशी हजार क्युसेस इतक्या क्षमतेने प्रवाहित होत आहे. नदीकाठच्या रहिवाशी परिसराजवळ पाणी पोहोचले आहे. मात्र आज दिवसभरात पाण्याचा प्रवाह कमी होईल असा प्रशासनाचा अंदाज आहे. सोलापुरात खासदार प्रणिती शिंदेच्या समर्थनार्थ काँग्रेस आक्रमक भूमिकेत रस्त्यावर उतरली. यावेळी आमदार देवेंद्र कोठे यांनी खासदार प्रणिती शिंदे यांच्या विरोधात आंदोलन केल्यानंतर काँग्रेस पदाधिकाऱ्यांनीही देवेंद्र कोठे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन केले. तसेच सोलापुरातील काँग्रेस भवनासमोर काँग्रेस पदाधिकाऱ्यांकडून केंद्र सरकार विरोधात जोरदार निदर्शने देखील करण्यात आली. यावेळी पोलिसांसोबत त्यांची झटापटी झाली. तर ऑपरेशन सिंदूरमधील भारतीय सैनिकांच्या कामगिरीच्या मुद्द्यावरून सोलापुरात हे राजकीय पडसाद उमटल्याचे चित्र आता दिसून येत आहे.
गेले दहा दिवस झाले लोकसभा चालू आहे. लोकसभामध्ये सर्व खासदारची मागणी आहे की मोदींनी यावं, उत्तर द्यावं. पुलवामा हल्ल्यामध्ये काय झालं, सिंदूरमध्ये जे सिंदूर तुम्ही देशाला सांगता त्यामध्ये काय झालं, मोदी हे लोकांसमोर येत नाहीत, सभागृहामध्ये येत नाहीत. आणि ट्रम्पनी सांगितलं की बाबा आपले पाच फायर विमान पाडलेले आहेत. ट्रम्पनी सांगितलं की आम्हीच हे युद्ध थांबवलेलं आहे. मग आमच्या जवानावर शंका निर्माण होण्याच्या या ठिकाणी वेळ आलेली आहे. तरी मोदी लोकांसमोर येत नाहीत, जनतेसमोर येत नाहीत. म्हणून तुम्ही सभागृहामध्ये सगळं भाषण बघा, प्रियंकाताईचं भाषण बघा, सावंतचं भाषण बघा, गोगावलेचं भाषण बघा, आता राहुलजीचं भाषण बघा. सगळ्यांची देशवासियांची मागणी आहे की पंतप्रधानांनी सभागृहामध्ये आलं पाहिजे. तुम्ही इथलं सभागृह चालू असताना देशाच्या बाहेर विदेशी दौरे करता, त्यामुळे ह्या सभा सबंध देशातील या ठिकाणी खासदार एकवटले आणि गेले दहा दिवस झालं त्या ठिकाणी सभागृह बंद पाडण्याचं काम केलं. सभागृह हे अतिशय उच्च आहे, पवित्र आहे, त्या ठिकाणी तुम्ही आलं पाहिजे आणि उत्तर दिलं पाहिजे, ही खऱ्या अर्थानं आमची मागणी आहे. त्यामध्ये इथं देवेंद्र कोठे एक आमदार आहे, बालिश आमदार, त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयासमोर सासू आणि जावई या दोघांचंच आंदोलन दिसतंय. त्या आंदोलनामध्ये भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष नाहीत, त्या आंदोलनामध्ये भारतीय पार्टी नगरसेवक नाहीत, त्या आंदोलनामध्ये भारतीय पार्टी इतर आमदार दिसत नाहीत. हे कोठे परिवार शिंदे फॅमिलीवर किती विष वाकण्याचं काम या देवेंद्र कोठेने या ठिकाणी केलंय.
रक्षाबंधनचा सण अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला असून पंढरपुरात राख्यांची वेगवेगळी दुकाने सजलेली पाहायला मिळत आहेत. बाजारामध्ये दोन रुपयांपासून दोनशे रुपयांपर्यंत राख्या पाहायला मिळत असून मात्र ऑनलाईन राखीच्या व्यापाऱ्यांना फटका बसलेला दिसून येतोय. ऑनलाईन राखीमुळे नागरिकांनी दुकानाकडे पाठ फिरवलेली दिसून येत आहे. तर पंढरपुरातील एका व्यापाऱ्याने अनोखा बोर्ड लावून सर्वांचे लक्ष वेधलेले पाहायला मिळाले. ऑनलाईनच्या फसव्या व्यवहारापेक्षा आपली खरेदी आपल्या गावात स्वतः खात्रीने करून घ्या अशा आशयाचा बोर्ड लावलेला पाहायला आपल्याला मिळत आहे.
आहे. गेले पंधरा वर्ष झाले मी राखीचा व्यवसाय करतोय. माझी सुरुवात गाड्यापासून आहे. गाड्या लावत होतो सुरुवातीला. आता गाडा करता करता मी दुकानापर्यंत पोहोचलोय. स्टेशन रोड पंढरपूर, पंढरपूरला स्टेशन रोडला माझं दुकान आहे. आणि मी स्वतः आता पहिले पूर्वी मुंबईतनं वगैरे आणून विकायचो. तीन वर्ष झाली ही राखीचा सगळा मॅन्युफॅक्चर मी स्वतः तयार करतोय. मी राखी उत्पादक आहे. सगळ्या डिझाईन माझ्या दुकानात राखीच्या मी स्वतः बनवतो. तीस रुपये डझन म्हणजे अडीच रुपये नगापासनं ते अं, तीनशे रुपये डझनापर्यंत माझ्याकडे एकशे बडकर एक व्हरायटी आहे. भारीत भारी राखी माझ्याकडे तीस रुपये आहे. त्यानंतर मी दुकानाला माझ्या बाहेर बोर्ड लावला आहे की आपली खरेदी आपल्या गावातच, ऑनलाईन व्यवहार फसवे व्यवहार आपल्याला नको. ऑनलाईन व्यवहारामुळं आमच्या म्हणजे धंद्याला इतका मोठा फटका बसलाय. आज मी स्वतः एवढी राखी तयार करतो, दोन महिने झाले, पण आज आठ दिवसावर दहा दिवसावर राखी राही आलेली आहे आणि पूर्ण अजून मार्केट शांत आहे. दुकानात गिऱ्हाईक नाही आहे, गर्दी नाही आहे. ह्याच्यामुळे आम्हाला त्रास होतोय की ऑनलाईन व्यवहार बंद करा आणि स्वतः गावातल्या दुकानात जाऊन राखी खरेदी करा, ही आमच्याकडनं कळकळीची विनंती आहे.
विदर्भाची पंढरी म्हणून ओळख असलेल्या शेगाव येथील श्री संत गजानन महाराजांची पालखी पंढरपूरची वारी करून परतीच्या मार्गावर आहे. तर श्रींच्या पालखीचा आज शेवटचा मुक्काम खामगाव येथे असून पालखी खामगाव शहरात दाखल होताच विविध सामाजिक संघटना आणि राजकीय नेत्यांकडून पालखीचे जंगी स्वागत करण्यात येते. तर आज दिवसभराच्या नंतर परिक्रमेनंतर श्रींची पालखी ही शहरात मुक्कामी राहणार असून त्यानंतर श्रींची पालखी उद्या पहाटेच स्वगृही म्हणजेच शेगाव येथे निघणार असून लाखोंच्या संख्येने भाविक या पालखीसोबत शेगावला जात असतात.